सबस्क्राईब करा तुमच्या आणि आमच्या चॅनल नॉलेज मराठीला आणि त्याजवळील बेलचा आयकॉन क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला समजेल की आम्ही नवीन व्हिडिओ कधी अपलोड केला आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन नॉलेजेबल व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपला सूर्य मागच्या साडेचार अरब वर्षापासून पृथ्वीवर जीवन असण्यास कारणीभूत आहे. मित्रांनो, हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल की पृथ्वीला दोन सूर्य आहेत. मित्रांनो, हे ब्रह्मांड खूप मोठे आहे, अनंत आहे. या ब्रह्मांडात आपण धुळेच्या कणापेक्षा छोटे आहोत. या ब्रह्मांडात असे अनेक रहस्य आहेत ज्याविषयी मनुष्याला अद्याप काहीच माहीत नाही. अजून खूप मोठ्या मोठ्या रहस्यांचा खुलासा होणे बाकी आहे. मित्रांनो, सूर्याची निर्मिती ही आजपासून साडेचार अरब वर्षापूर्वी झाली होती. प्रत्येक शतकात बुध ग्रह हा तेरा ते चौदा वेळेस सूर्याच्या समोरून जाताना दिसतो. त्याला सोलर टेलिस्कोपच्या साहाय्याने बघितले जाऊ शकते. स्लू अशी एक वेबसाईट आहे जी ब्रह्मांडात तसेच सूर्यमालेत घडणाऱ्या घटनांना लाईव्ह दाखवते. मित्रांनो, मे दोन हजार सोळामध्ये स्लूने असाच एक लाईव्ह ब्रॉडकास्ट केला होता, ज्याला chief astronomic officer Paul Cox host करत होते, जे प्रेक्षकांना या सूर्यग्रहणाविषयी सांगत चालले होते. परंतु अचानक सूर्याच्या भोवती एक चमकती वस्तू दिसू लागली. पोल कॉक्स यांच्यानुसार ती चमकती वस्तू दुसरं काही नसून आपला दुसरा सूर्य आहे, ज्याला नासा सामान्य जनतेपासून लपवत होती. एक रिटायर्ड न्यूजपेपर एडिटर ज्यांनी आपली ओळख लपवली, ज्यांनी पोल कॉक्सच्या या मिस्टेरियस इव्हेंटवर ब्रॉडकास्टला खरं आहे हे ॲक्सेप्ट करून म्हणाले की आपल्या पृथ्वीला दोन सूर्य आहेत. मित्रांनो, यांच्या ब्लॉगवर जगभरातून आलेले सूर्याचे असे इमेज आहे जे पृथ्वीला दुसरा सूर्य आहे असं दर्शवतात. फ्लोरिडापासून तर टर्कीपर्यंत असे हजारो छायाचित्रे आहेत जे आकाशात दोन सूर्य असण्याचं प्रमाण देतात. मित्रांनो, आपला हा दुसरा सूर्य शक्यतो सायंकाळच्या वेळेस जास्त बघितला गेला आहे. असं नाही की आपल्या सूर्यमालेबाहेर असा एकही स्टार सिस्टम नाही की ज्यामध्ये एकापेक्षा जास्त सूर्य आहेत. आपल्याला सर्वात जवळ असणारी दुसरी सूर्यमाला अल्फा सेंचुरी बी, जी पृथ्वीपासून चार पॉईंट सात दशलक्ष प्रकाश वर्ष दूर आहे. म्हणजे प्रकाशाला सुद्धा तिथे जाण्यासाठी चार पॉईंट सात दशलक्ष वर्ष इतका वेळ लागेल आणि प्रकाशाचा वेग हा तीन लाख किलोमीटर प्रति सेकंद आहे. मित्रांनो, या सूर्यमालेत तीन सूर्य आहेत. Kepler forty seven star system हा पृथ्वीपासून पाच हजार प्रकाश वर्ष दूर आहे, म्हणजे प्रकाशाला सुद्धा तिथे जाण्यासाठी पाच हजार वर्ष लागतील.
मित्रांनो, या सूर्यमालेत दोन सूर्य आहेत ज्याची उत्पत्ती ही आपल्या सूर्याबरोबरच झाली आहे. दोन हजार दहाच्या निरीक्षणात समोर आले की पृथ्वीवरील जीवसृष्टीचा अंत हा प्रत्येक वेळेस दोनशे सत्तर लाख वर्षांनी होत आला आहे. मित्रांनो, जीवाश्म वैज्ञानिकांच्या म्हणण्यानुसार याचे कारण पृथ्वीवर होणारा बदलाव नसून आपला दुसरा सूर्य असेल, कारण दुसऱ्या सूर्याच्या गुरुत्वाकर्षण शक्तीच्या प्रभावामुळे पृथ्वीचा प्रत्येक दोनशे सत्तर लाख वर्षांनी अंत होत आला आहे. मित्रांनो, या दुसऱ्या सूर्याला नॅनोसिसच्या नावाने ओळखले जाते. कॉन्स्पिरसी थेरीनुसार नासा सामान्य जनतेपासून सूर्यमालेतील एक ग्रह देखील लपवत आहे. तो कोणता ग्रह आहे हे बघण्यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. एम करतो तुम्ही मला तीस लाईक देताल, ज्यामुळे मला पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद.